हाय, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे, सकाळ सकाळी मी आयुष्याच्या अशा वळणावर चलत आहे की तिथं ना आईचा सपोर्ट आहे, ना वडिलाचा सपोर्ट आहे, ना भावाचा सपोर्ट आहे, ना नवऱ्याचा सपोर्ट आहे, ना जगादुनियाचा सपोर्ट आहे मला. मी फक्त एकटी बाय एकटी स्ट्रगल करत आहे आयुष्यामध्ये माझ्या. आणि हा हे जर मी सोशल मीडियावर नसते तर हे लोक काय बोलले असते मला? तेच बोलले असते, हिनं चांगली नाही, अशी आहे, तशी आहे, बेकार आहे. आणि आज मी सोशल मीडियावर आहे तरी तेच बोलतायत मला. माझे सख्खे मामा, माझा आजोळ आहे दगडवाडी, माझे सख्खे मामा कधी मला साडी घेत नाहीत का कधी त्यांच्या गावाला बोलवत नाहीत, पण माझं वाईट चितायला एक नंबर आहे. पुण्यात राहते, बोंबलत फिरते, असलं करते, तसलं करते, मोकार सोडले, असलं माझे सख्खे मामा माझ्याबद्दल चर्चा करतात. विचार करायची गोष्ट आहे. भाऊजाईचे नातेवाईक वाकडे तिकडे तोंड करतात मला बघून. भाऊ बिलकुल सपोर्ट करत नाही, एक रुपयात सपोर्ट करत नाही. जे माहेर आहे ते माझं माहेर कसं ते सांगायले तुम्हाला, पण एक दुर्दैवी म्हणून त्यांच्या दारात पडले मी, दुर्दैवी. आणि लोकांचा सहारा घेऊन पण बघितला, लोक फक्त फायदा उचलून गेले. मला वाटलं नाही मी कुठला चुकीचा निर्णय घेतला. मी जो बी काय आतापर्यंत निर्णय घेतला ते योग्य घेतला, कारण मला मी रस्त्यावर आली होती, मला इथं पण कोणी थांबू देत नव्हतं. मी गेल्या वर्षी एक व्हिडिओ टाकला होता, माझी कंडिशन दाखवली होती काय आहे ती. आता जे माझ्यासोबत पहिलं जुळलेले लोक आहेत त्यांनी बघितलं असेल, पण नंतर मला त्या गोष्टीमुळे घरचे खूप त्रास देत होते, त्यामुळे ते व्हिडिओ डिलीट केला. आणि मी माझ्या सासरची कहाणी मांडली. माझा सासरी छळ होता, माझा खूप छळ होता सासरी, त्यामुळं मी नांदायचं सोडून दिलं. मी दिसायला जरा म्हणजे नाही का, माझी हाईट चांगली आहे आणि चेहरा ग्लो आहे माझा, आणि थोडीफार शहरामध्ये गेले, थोडी स्टँडर्ड राहिले तर मी छान दिसते, असं वाटतं ही लई नकछडी आहे, फालतू आहे, असं समोरच्याचा गैरसमज होते. बघू शकताय आत्ताचा पण लुक माझा कसा दिसते ना, मी कुठला मेकअप केला आहे ना, माझी तब्येत बरी आहे, माझी तब्येत फार वाया गेली तरी पण मी अशी दिसते. आणि त्यात मी काही निर्णय घेतले, काही लोकांना मी जवळ केलं, ते लोक फायदा उचलून अलगद निघून गेले. बरं ठीक आहे, गेले, त्याच्यातून मी बाहेर पडले, मी पडले मी त्याच्यातून बाहेर. पण आता राहिला विषय घरच्यांचा, घरच्यांचा काही सपोर्ट नाही आणि आई वडील, नातेवाईक, आईवडिलांना नातेवाईक टोचण्या देऊन बोलतायत, तुमची पोरगी तुम्ही मोक्कार सोडली, असं केलं तसं केलं, पुण्या मुंबईला हिंडती फिरती. मला सांगा, हिंडणारी फिरणारी तुम्ही माझा एक महिना कंटिन्यू व्हिडिओ बघितला, तिथं मी काय जॉब करत होते, सिक्युरिटी गार्ड म्हणून होते, बसल्या बसल्या मी व्हिडिओ बनवायची. पण ह्या व्हिडिओमुळं तो माझा जॉब गेला, मला सोडावा लागला. व्हिडिओमुळं डोळ्यावर आले मी त्यांच्या. बारा बारा घंटे काम केलं असतं का मी, फालतू फिरले असते तर. आणि फिरून करून कुणी कोणाला पैसे देत नाही, हा माझा तीन वर्षाचा अनुभव आहे. मी हैदराबाद, लातूर, अंबेजोगाई, पुणे एवढ्या ठिकाणी मी राहिले. छत्रपती संभाजीनगर, कुठल्या शहरात नाही राहिले. कुठं काय काम असते, कुठं काय, बाहेर कसे लोक आहेत, कसं कोण गोड बोलून कसा काटा काढीन, हे सगळं मला माहिती झालंय. पण मला नातेवाईकांना एक सांगायचं आहे की बाबा, हे नातेवाईक जे बोलतेत ना, मी आईवडिलाच्या इथं होते, मला त्रास होता, घराबाहेर हाकलून दिलं जात होतं, बऱ्याच वेळेस असं झालं, माराच्या भेनं भेनं मी पळून गेले, मारतील बाबा मला म्हणून, काही कारण असतं घरच्या कामामुळं म्हणा किंवा ते झालेल्या गोष्टी, हे लग्न झालं माझं, त्यात वाटोळं झालं, मी घरी बसले, खर्च वाढला माझा, मी कामाला जात नव्हते कुठं, त्यामुळं मी केलं. त्यावेळेस मला नाही मामानं जवळ केलं ना मामीनं जवळ केलं ना आजीनं जवळ केलं, सख्या आजी आजोबानं जवळ नाही केलं, दारात नाही उभा राहून दिलं मला कोणी. अक्षरशः मी दहा दिवस उपाशी मेले पुण्यामध्ये जाऊन. आणि पुण्यात मी जॉब केला थोडे दिवस, एका माणसाचा सपोर्ट पण घेतला, पण त्या माणसानं चांगल्या पोटी सपोर्ट केला नव्हता मला, हे पण सांगते मी तुम्हाला. तर जाऊ द्या, तो विषय कट करते मी, मला त्या विषयावर नाही बोलायचं, कारण त्या गोष्टीचं मला खूप मोठं दुःख आहे आणि ते दुःख मला उकरून तर मोठंच होणार आहे, त्यामुळे ते बाजूलाच ठेवते मी. कारण माझे व्हिडिओ बघणारे एक नाही, सारा समाज व्हिडिओ बघतोय माझे, आणि मला समाजाला हे नाही दाखवून द्यायचं की आपण कुठल्या चुकीच्या रस्त्याने जातोय किंवा गेलो. आपण गेलो नाही, आपण चांगल्यासाठी, म्हणजे जे काय आयुष्यात केलं ते चांगल्यासाठी केलं, पण आपल्याला कुठलीच गोष्ट लाभ लाभलेले नाही आहे. प्रत्येक माणूस ठेचा आणि ठोकरा देऊन गेला आयुष्यामध्ये आणि मला फक्त रडायची वेळ आणली.
जवळच्यांना आणलीच आणली, पण बाहेरच्यांना जवळ केलं त्यांनी पण आणली माझ्यावर. एक लाचार स्त्री मी, नाही त्याच्या पाया पडून नाही त्याची मदत घेऊन मी जगत आले. घरच्यांना आईवडिलांना कदर आली परिस्थितीची, गरिबीची, त्यामुळं घरचे माझ्यावर काहीच दखल देत नाहीत, माझा काहीच विचार करत नाही. आणि तो ज्या माणसासोबत माझं लग्न झालं तो माणूस तर माझा प्रत्येक व्हिडिओ बघते. त्याला फक्त कुठल्या पोरासोबत व्हिडिओ बनवलाय आज, कुठं गेली आज, काय केलं आज हिनं व्हिडिओमध्ये, ह्याचा तपास आहे. कुठं पुरावा सापडतंय मला, कुठं कशी वागती ह्याचा तपास आहे. पण त्याला ह्याची जाणीव नाही की ती कुठल्या परिस्थितीत ती चालली, दोन लेकरं आपले तिच्यापाशी आहेत आणि ती काय हाल भोगायली ह्याची जाणीव त्या माणसाला नाही.
कोई नहीं परदेस में मेरा. गणपती बाप्पा
ए मला दवाखान्यात घेऊन चाल बरं जरा,
हा
बनसायला सोडून ये ना मला.
ओरा की मग आंघोळ ठेवतो.
जा खोकला बनसायतच राहायला वाटतं ना.
ह, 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 ह.
हा
असं इथंच राहिलाय.
बाटली माझ्याकडे दाखवू का?
दाखव बरं.
दाखव. दोन एक अर्धी फेकून दिल्या वाटतं, एक आहे अर्धी भरली.
ही पॅन्ट कुणी टाकली ग ओली इथं?
हाय मम्मी, अगं ती काय ओली नाही, ते धुलीच नाही, टाकलीच नाही.
ओली असल्याने वाटायली. तर भाव आणि बहिणींनो, सांगायचा मुद्दा असं की
थांब, माझा बोलू दे.
काय पाणी आंघोळ कर मला आई.
सर्वांना माझा नमस्कार.
हम्म
तर ही
माझी पण अशीच बाटली, पण माझा काय खोकला कमी कमी झाला नाही माझा खोकला. ए हॅलो नको, किती दिवसाचं आहे ते औषध?
हवा प्या म्हणलेले इथं काय एवढं राहिलेलं हीच पिऊन पिऊन खोकला गुड्डी सुद्धा गेला, तिला पाजलं होतं. दोन बाटल्या म्हणून ते घेतल्या होत्या, तिचा बी खोकला बंद झाला ह्या औषधाला, आहे का नाही? नवीन आत तेव्हा.
मला तर लयच खोकलाय बेफाम. उग
माझा आणते अक्कल करीच उंड.
घेऊन ये बरं येताना.
अक्कल करीच बोल, अशी अक्कलच आणते
सर्वांना माझा
तू
ती अक्कल करीच.
नमस्कार,
शांत बस, मला व्हिडिओ राहिलेला बनवू दे.
मम्मी अक्कल करीच बोल, असं अक्कल करी असते गळ्याला, अशी असं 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 अ- पाणी लावते हाताला आणि अशी फाट मिना गालावर घालते, मग खकलाच राहून जाते.
शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
डिंग चिकी डिंग.
Mamma mamma mamma
आ आ.
खपरा
हाय मित्रांनो, आ, या आंघोळ करायला.
जाऊ का उद्या?
ना
नाही
माय मान मोडून तेव्हा आमची नाचण्याची पद्धत बघा, डिंगी चिकी डिंगी चिकी
पद्धत बघा नाचण्याची.
नाचण्याची पद्धत आमच्या शाळेत बघा डान्स आमचा असा असतोय, डिंगी चिकी डिंगी चिकी
जा एवढं का आंघोळ कर जा, आंघोळ कर जा, मला उरकायचं जा, दवाखान्यात जायचंय मला, शाळेत जा हो.
करायचं हो हो होत चाललं मग होत चाललं, मला कपडे हुडकायचे होत चाललं, होत हट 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 होत हित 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 हा बरं
हा तिथंच आहेत कपडे, हेच को नको तसं. बघा किती आगाऊपणा करते.
हित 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 हित. माझी पॅन्ट खाल्लीस का तू?
तर मित्रांनो मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, दादा रे शांत बस, कपडे घेऊन जा, आंघोळ कर जा.
खरंच लावलं इथं
ये ये माय, ये माय, ये ग माय, बाळा आलं बाळ,
आपलं बाल बाल
तिला खेळू दे, तू आंघोळ कर जा.
दादा आम्ही इथं
का ग माय, का ग माय, पिऊ चहा पिला, कपडे का ग माय काढले? ए उरका की ग शाळेत जाव.
पान तापू दे की
मुचकुली जा, मला थोडा व्हिडिओ बनवू दे जा.
पोदी ले ले
ना मला इज्जत घालून घ्यायची ना दाखवून द्यायचं जगाला समाजाला की मी इज्जत घालवली, पण जी खरी परिस्थिती मी दाखवलेली आहे. पण आजपासून मी ठरवलंय की समाज हा फक्त फायदा उचलाय आणि नातेवाईक कुणी कुणाचे नाही, ते फक्त दुःखावर मीठ चोळायला आणि नावं ठेवायला असतात. आणि शेजारी पाजारी भावकी गाववाले हे पण दुःखावर मीठ चोळत्यात, हसत्यात, पण आणून कुणी देत नाही, घर कुणी चलवत नाही. संघर्ष मला करायचा आहे, त्यामुळे मी कोण्या कुत्र्याचा विचार करणार नाही. कळालं का तुम्हाला? सगळ्यांना माझं सांगणं, या पाहुण्याला रवळ्याला, माझ्या जवळच्या नातेवाईकांनी मला काय म्हणले, तिनं म्हणजे आता नाव नाही मी घेऊ शकत, पण काय काय बोलले मावस मामाच्या घरचे, सख्या मामाच्या घरचे, माझ्या माझ्या जीवाला माहिती. अक्षरशः म्हणले भावाचं घर मोडायला लागली. त्यामुळं मी इथून पुण्याला गेले, मी लांब राहिले ह्यांच्यापासून, माझे लेकरंपासून मी लांब झाले. पण ला पण मला ना ते ऐकू वाटत नव्हतं, कारण जे गोष्ट आपल्या मनात नाही ते गोष्ट आपल्यावर आ आरोप लावला होता. त्यामुळं मी नाही त्याचा विचार केला, मी निघून गेले इथून, थांबले नाही.
काय काय म्हणायली
काय म्हणाली?
आवला कोणाला बरडती की
भरडू दे, तिचे दिवस आहेत बोलायचे, बोलू दे तिला. जाते मी आकू उद्या. हां, चांगलं राहा तुमचे तुम्ही.
बहुतेक दुसऱ्याच्या नाव घेत नाही, आमचंच घेत होतो.
मी येणार नाही आता पाच सहा महिने.
बाई मम्मी हो.
आता मी चालले पुण्याला, उद्या नाही तर परवा दिवशी पुण्याला चालले. मला जायचं नव्हतं, पण माझी इथं लई कंडिशन खराब आहे, मी नाही राहू शकत इथं,
दीदी आपल्या पेन्सिल
कधीच नाही टिकू शकत मी. ते एक तर मला तब्येत साथ दे नाही, वातावरण सहन व्हायना आणि आपला काळजी करणार कोणीच नाही.
पेन्सिल
आणि त्या भागात बी नाही आहे, पण ज्या ठिकाणी कोणी नाही ना त्या ठिकाणी आपलं कोणी नाही म्हणून तरी राहता येते. मी दुसरीकडं जॉब करायला आता सेक्युरिटी गार्डचा मला इंटरव्ह्यू द्यायचा आहे, भाडं भरायचं आहे, रूम करायची, सगळं सोडून देऊन आले होते मी. पसारा एक जणाच्या घरी ठेवून. जी ताई होती तिनं मला सहारा दिला होता पुण्यामध्ये. बोला किती माझ्या दुःखावर मीठ चोळायची ती चोळू द्या कोणाला, काही फरक पडत नाही मला. आहे तसं मी पुढं चालणार आहे. कोण काय बोलते मला काहीच घेणं देणं नाही, पण जवळचे पण लोक असं बोलतील मला वाटलं नव्हतं.
दादा लेकर.
चला मला जायचं हॉस्पिटलला, माझी तब्येत खराब आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मित्रांनो मला सपोर्ट करा, चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. माझं न्यू सॉन्ग येणार आहे आता, उद्या पुण्याला जाऊन त्याचीच तयारी करायची मला. माझं माझं कर्तव्य मी पार पाडणार, करणार. जे काम धरलं आहे ते लोकांना भिवून किंवा नातेवाईकांना भिवून सोडणार नाही. तुमचा तरी सपोर्ट राहू द्या मला. ह्याच्यामध्ये बरेच चांगले लोक आहेत, बघितल्या मी चांगल्या कमेंट आहेत की मला सपोर्ट फुल करणार आहेत, तर त्यांना thank you मनापासून. असाच तुमचा आशीर्वाद कायम माझ्यासोबत राहू द्या. माझ्यासोबत कोणी नाही, कमीत कमी तुम्ही सोशल मीडियाचे तरी लोक आहात ना. तर चला आवरते मी, मला जास्त नाही बोलायचं. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.